जाऊ दे, नाही तर खाशी मना तोंडना इसळ्या फुका.
येना नंतर कुत्रानी आडाय सुनील शेट्टीले, सुनील शेट्टी साहेबले. अय कुत्रा, जाऊ दे माले, जाऊ दे, नाही तर मी तोना बाठा पाटक शे. जाऊ दे बेटा.
तर कुत्रा काही ऐकीना ना, मग कुत्रा बाई वाचासाठी सुनील शेट्टी गाणं म्हणणार अहिराणीमा, देखा.
ये कुत्ता मेरे सामने भौंकता ही चला जाए, जाए, जाए. हाय हुक, हाय हुक, हाय, हाय. अरे नको भुक, नको भुक, जाय, जाय. ए, जाऊ दे माले.
येना नंतर कुत्रानी आडाय अजय देवगणले.
अरे ओ कुत्रा, तू जर का माले भुकना ना, मना नाव से सिंगम, हायले बेटा चिंगम. जाऊ दे माले, जाऊ दे. जय खानदेश, मी तुले बिस्किट आणदेस.
येना नंतर कुत्रानी आडाय कोले माहितीये का? शक्ती कपूर साहेबले.
आओ, अरे तू करस भाऊ भाऊ आणि मी करस आओ आओ. हचक्या, हचक्या, हचक्या. तू जर का माले चावना ना, तर माले फक्त 14 इंजेक्शन लेना पडतील, पण मी जर का तुले चावनो, तर पुरा 32 लेना पडतील बेटा. आओ.
येना नंतर कुत्रानी आडाय अनिल कपूर साहेबले. अनिल कपूर, अहिराणीमा तुम्ही पहिल्यांदा ऐकले या हिरोसनी मिमिक्री अहिराणीमा. अनिल कपूर साहेबले कुत्रानी आडाय.
अरे ओ कुत्रा, तू जर का माले भुकना ना, अरे तू तो माले भुकू शकत नाही, कारण बॉलिवूडमा मनासारखा एव्हरग्रीन आणि एनर्जेटिक ऍक्टर नाहीये. बोले तो एकदम झकास.
याना नंतर कुत्रानी आडाय नाना पाटेकर.
कुत्रा, काय भुकी रायना येडासारखा, हा? कोण शे हाऊ? कोण शे? How Johnny liver है, हाऊ अनिल कपूर है, हा? येडासारखा भुकेसन सगळा इज्जतना फालुदा करी रायना, हा? भुको नको माले. अरे शेपाल रे, ले गोंटीमा घाल आणि मजबूत शेपाल चालेल, जाऊ दे माले बेटा, जाऊ दे. Thank you.
आणि मंडळी, यानंतर एक आवाज सादर करतोय आवर्जून, खास करून महाराष्ट्रात एक दोनच मिमिक्री आर्टिस्ट त्या व्यक्तीचा आवाज काढतात. आज तमाशा पुढे बसणारा समाज तो कीर्तनाला बसायला लागला, त्यामुळे हभप निवृत्ती इंदुरीकर महाराजांमुळे. तर इंदुरीकर महाराजांचा आवाज सादर करतोय.
अरे भंगरी भोंगरी प्रेम करू नका.
प्रेम करतात त्याला क्वालिटी पाहिजे, दर्जा पाहिजे. उठला शंभऱ्या प्रेम करतोय. मुलगी ग्रॅज्युएट आहे, मुलगा गवंड्याकडे कामाला आहे. फूल है गुलाब का, अरे आग लाव त्या फुलाला. सोनू, तुया मायावर भरोसा नाही काय? तुझा बापाचाच नाही तर तुझा काय अशी? बाई वाड्यावर या, भाड्या भाड्याच्या घरात राहतो आणि बाईला बोलतो वाड्यावर या. मुलगी पाहायला जातो मुलगा, 20 रुपयाचा चष्मा घेतो लिंबा खालचा. आणि मुलगी पाहायला गेल्यावर पोह्याचा कार्यक्रम. आजकाल कांदे महाग झाले, त्यामुळे पोह्यामध्ये कांदे दिसतच नाही. कांदे पोहे ते वांदे पोहे झाले, वांदे पोहे. ज्या मुली लग्नाच्या आधी भाव खात्यात, त्या मुली लग्नानंतर एखाद्या टकल्यासोबत वडापाव खात्यात. मुलगी पाहायला जातो मुलगा, मुलगी पाहायला गेल्यावर मुलीची आई मुलाला बघते, बाई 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 बाई, हा तर मुली पाहायला आलता म्हणे. एवढं वय मुलाचं झालेलं असतं. ज्यांनी ज्यांनी लव्ह मॅरेज केलं, दरवाजे लावून भांडे घासीतात, दरवाजे लावून भांडे घासीतात. आणि ज्यांनी ज्यांनी गोऱ्या बायका केल्या, त्यांच्या बायका निघून गेल्या. महाराजांचं कीर्तन ऐकून एकानं काळी बायको केली राव, ऐका नीट. महाराजांचं कीर्तन ऐकून एकानं काळी बायको केली, ती पळाली. तो महाराजांकडे पळत आला, महाराज मी तुमचं कीर्तन ऐकून काळी बायको केली म्हणे, ती पळाली. महाराज म्हटले, मी आता रंगाची गॅरंटी देऊ का बायकोची? तुझं तू बघ बाबा, 15 दिवस झाले तर माझीच फरार आहे.
Thank you, thank you so much, thank you. खूप खूप प्रेम दिल्याबद्दल पुन्हा एकदा गिरीश भाऊ महाजन, आपण आम्हाला संधी दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
जय खानदेश मंडळी, जय खानदेश.